तिरुपतीला जा शिर्डीला जा पंढरपूरला जा आळंदीला जा महालक्ष्मीला जा स्व रेणुका मातेकडे जा आणि सिद्धिविनायकला पण जा पण जन्माला येऊन एकदा तरी माझ्या ह्या राजाच्या दरबारी इथं नतमस्तक व्हायला यावं ही माझी महाराष्ट्राच्या तमाम शिवभक्तांना माझी प्रेमाची विनंती आहे <clears throat> म्हणजे काय आपण कमवलो हो राजांनी फक्त पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये चौदा वर्ष बालपण गेलं छत्तीस वर्ष देश देव आणि धर्मासाठी लढले त्यावेळेला रोपे नव्हते मग किती वेळा खाली जाऊन वर यायचे आणि अशा अनुषंगाने पन्नास वर्ष जगले पण पन्नास हजार वर्ष त्यांचं नाव फुटलं जाऊ शकत नाही तो माझा राजा शिवछत्रपती महाराज आज राज्याभिषेक सोहळा त्यावेळेला तिथिप्रामाणे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला ला याच ठिकाणी याची देई याची डोळा जो झालेला राज्याभिषेक सोहळा तो आम्ही थोडासा त्या प्रमाणात आणण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे तुमची प्रचंड गर्दी मी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो साहेब दोन दिवस वारा पाऊस ऊन काहीचली तमा न बाळगता हे सर्व शिवभक्त स्वतःच्या स्वखर्चाने इथं आलेल्या आहेत कुठल्या साखर कारखान्याने नाही मदत केली कुठल्या कंपनीने मदत नाही केली हे स्वतः खर्चाने आलेले माझे सर्व मावळ्या आहेत आणि हे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत आणि म्हणून आम्ही सांगतो माणसाला आम्ही सांगितलं कितीही मोठे व्हा परंतु शिवाजी महाराजांच्या पेक्षा कोणी मोठे होऊ शकत नाही आहे आणि म्हणून <laughs> एका कवीने सांगितलं राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसती दिसली दारामध्ये तुळस राजे नसता झाला जन्म तर नसतीच दिसली दारामध्ये तुळस राजा नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसल्या माझ्या माय भगिनीच्या कपाळी सौभाग्यांचं कुंकू आणि म्हणून एका कवीने सांगितलं ज्ञानेश्वर महाराजानंतर जिवंत समाधी घेणं नाही तुकाराम महाराजानंतर कोणाला वैकुंठ गमन नाही आहे आणि शिवाजी महाराजानंतर छत्रपती होणं नाही आहे म्हणून छत्रपती आणि म्हणून आज जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आलेले आहेत सरकारच्या वतीने आम्ही सर्वच मंडे आहोत परंतु आज उपमुख्यमंत्री स्वतः इथं हजर झालेल्या आहेत त्यांना आम्ही सांगितलं की साहेब तुम्ही सगळीकडे जाता सगळीकडे अवरात्र फिरता परंतु हा एक दिवस आपल्या आयुष्यातला हा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी ठेवायचा आणि त्यांनी मान्य केलं आज जी काय चांदीची मूर्ती दिसते ते आमचे श्रीकांत फाउंडेशन यांच्या माध्यमातून साहेबांनी दिलेली ती मूर्ती आहे चांदीची त्यानंतर जो आपली हे पालखी दिसते ती मुनगंटीवार साहेबांनी त्यावेळेला दिलेली पालखी आहे असे सडे हस्ते मदत करणारे आज आमचे कलेक्टर असतील एस पी असतील शिओ असतील सगळे अधिकारी दिवस रात्र काम करता है। आनुची है। करत आहेत साहेब अनुचित प्रकारे इथं होत नाही आहे कुठला मावळा कोणाला क्रॉस करत नाही आहे मोठ्या भक्तिभावाने दोन दिवस इथं कार्यक्रम चालू आहेत मर्दानी खेळाचे कार्यक्रम आहेत त्यानंतर पवड्याचे कार्यक्रम आहेत व्याख्यानाचे कार्यक्रम आहेत अशा अनेक कार्यक्रम आणि त्याच्याने हा कार्यक्रम संपन्न होतो जे इथं आले ते भाग्यवंत जे ना आले त्यांना काही मी बोलू शकत नाही आहे परंतु आम्ही भाग्यवंत आहेत मी एकमेव असा भाग्यवंत आमदार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये की राजांची राजधानी आपल्या इथं आहे राजांची समाधी आपल्या इथं आहे जिजाऊ महासाहेबांची समाधी इथं आहे स्वामी समर्थांची शूतरगळे माझ्या मतदारसंघात येते रामदा तानाजी महाजरेंची समाधी आपल्या मतदारसंघात येते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौदार तळ आपल्या मतदारसंघात येतं म्हणून साहेब पाच ते सात लाख लोक दरवर्षी ह्या ठिकाणी येतात आणि तुमचं अभिनंदन करतो या सर्व शिवभक्तांच्या वतीने आपण मुख्यमंत्री असताना पन्नास कोटी रुपये शिवसृष्टीला मंजूर केले त्याचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे तो आराखडा साहेब असा तसा नाही आहे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या कारकिर्दीमध्ये फुड राजांचा जन्मच झाला नसता तर आज आपली अवस्था काय झाली असती म्हणून आपल्या आयुष्यामध्ये कोणी किती मोठे व्हा परंतु शिवाजी महाराजांचं नामस्मरण घेतल्याशिवाय एकी पाऊल पुढं जाता कामा नये आज काही मंडळींना आले नाहीत जिल्ह्यामध्ये असून पण काही मंडळींना येता आलं नाही परंतु जे आले ते त्यांचं अभिनंदन तर आम्ही करतोय परंतु मी सांगू इच्छितो आपली सगळी काही जरी कामं असली तरी साहेब स्थितीचा हा कार्यक्रम सोडायचा नाही जो जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये रक्त आहे जान आहे तोपर्यंत अशी माझी या सगळ्या मावळ्यांच्या वतीने आपल्याला विनंती आहे आणि म्हणून आज तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो तुम्ही रात्री तीन वाजता विचार करा तीन कार्यक्रम करून नाशिकला तिथून विमानाने येऊन तिथून बाय कारने रात्री सव्वा तीनला इथं महाडला आले आणि सकाळी टायमा मध्ये इथं येऊ शकतात ज्याच्या मनामध्ये भक्ती असते त्या माणसाला कुठेही काही अडचण येत नाही असं म्हटलं गेले आज आपण पाहिलं असाल छावा पिक्चर जर पाहिला असेल तर तुम्हाला आठवणे ज्या संभाजी महाराजांची चामडी सोडवली रक्ताचे पाठ व्हायले मीठ सोडलं डोळे काढले जीप कापली परंतु माझ्या संभाजी महाराजांनी माघारपाळी घेतली नाही धर्म बदला तुम्हाला जीवदान देतो बेहत्तर प्राण गेला तरी चालेल परंतु धर्म बदलणार नाही आहे <coughs> म्हणून म्हटलं गेले देश धर्म का छावा था प्राण गया पर वचन न जाये। यही हमारा संभाजी राजा था यही हमारा संभाजी राजा था आणि म्हणून तुम्हाला सांगतो ज्या अफजल्याने हाकार माजवला होता त्या अफजल्याचं एवढी मोठी खबर ज्या मागच्या अनेक वर्षाच्या सरकारमध्ये जी बांधली गेलेली होती आणि तिथं नको नको ते प्रकार होत होते शिवाजी महाराजांनी फक्त त्याला धा बाय तिथं बांधून दिलेलं होतं त्याच्या पुढं नाही आहे आणि जे अवाढव्य बांधकाम केलं होतं ते जर कोणी तोडलं असेल तर ते एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिलं काम जर कुठलं पवित्र केलं असेल ज्यांना एवढ्या वर्षात जपलं नाही ते करण्याचं काम त्यांनी केलं आणि आज तिथं जाऊन पहा फक्त आणि फक्त शिवाजी महाराज इतर काही नाही आहे म्हणून साहेब तुम्हाला जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडेच फक्त एवढाच आहे की तुमची प्रकृती तुमची शक्ती तुमची ताकद अशीच वाढत राहो आणि या सरकारच्या हातून जी तुमच्याकडनं चांगली कामं होत आहेत ती या शिवाजी महाराजांच्या इथून प्रेरणेने अशीच पुढं होत राहो अशी मी आई चरणी शिवाजी महाराजांच्यानी प्रार्थना करतो आणि या रायगडावरती अनेक वर्ष आमच्या धनगर समाज इथे या गडाची राखण करतायत बिचारे मोलमजुरी करतायत ताक विकतायत दूध विकतायत सरबत विकतायत त्या दिवशी काही मंडळींनी थोडे आकलेचे तारे तोडले आणि सांगितलं यांना सगळ्यांना खाली घालवायचं साहेब शब्द दिलाय मी आपल्या सरकारच्या वतीने की जो आम्ही आहोत आमचं सरकार आहे तो तुम्हाला इथनं हलवलं जाणार नाही उलट तुम्हाला आपल्याला त्यांना चांगली घरं कशी बांधून देता येतील कारण तुम्ही अनेक लोकांवरती उपकार केलेले आहेत हे आम्ही सगळ्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि म्हणून या धनगर समाजाला इथं कायमच्या आपण व्यवस्थित वास्तू बांधून दिलीत तर शेवटपर्यंत त्यांच्या पिढ्यान पिढ्या आपल्याला विसरणार नाही आहेत काय करतायत हाताव कमवत आहेत पानावरती आहेत काय त्रास करतायत ते आम्हाला काय आम्हाला इथं तकलीफ आहेत वर्षोनुवर्ष त्यांच्या पिढ्या इथं आहेत अरे ते आहेत म्हणून हा गड आहे तुम्ही कधीतरी येणार पाहुण्यासारखे आणि इथं आम्हाला सांगणार ते चालणार नाही ना आहे